अजित पवार, अर्चना पाटील त्यांचे उमेदवार आहेत, राणा जगजितसिंग पाटील यांची मिसेस आणि निंबाळकर त्यांच्या विरुद्ध शिवसेना. म्हणजे इथे अजित पवार विरुद्ध शिवसेना आहे, उद्धव ठाकरेंची शिवसेना. आणि पद्मसिंह पाटलांच्या सुनबाई येत्या आणि पद्मसिंह पाटील हे मेहुणे आहेत अजित पवारांचे, म्हणजे सुनेत्रा पवार ही पद्मसिंह पाटलांची बहीण. पद्मसिंह पाटलांचा <clears throat> तीस वर्षामध्ये तीन चार भेटी झाल्या माझ्या, त्यांचा माझा खूप चांगला परिचय आहे. आता खूप थकलेत ते, पण स्वामीजींचा जो शेवटचा मेळावा होता तेव्हा ते गृहराज्यमंत्री होते त्र्याण्णवच्या मेमध्ये, मे किंवा ऑगस्ट, आणि नोव्हेंबरमध्ये स्वामीजी गेले. मला वाटतं मे महिन्यामधलाच जो मेळावा होता, मे किंवा ऑगस्ट आठवत नाही आता, जो त्रैमासिक मेळावा असायचा, त्याला पद्मसिंह पाटील होते मुख्य गेस्ट म्हणून वगैरे. आणि त्या काळात जे शरद पवारांचं सगळं चाललं होतं, बॉम्बस्फोट हे ते सगळं, तर प्रतिभाताई पवार, पद्मसिंह पाटील यांना स्वामीजींनी खूप मार्गदर्शन केलं, वाचवायचा प्रयत्न केला, जे काय आहे ते. त्याच्यात पण माझे दोन किस्से फार महत्त्वाचे आहेत, ते सांगेन नंतर कधीतरी. त्याच्यामुळे माझ्या लोकसत्तामध्ये बातमी आली, कारण बाळासाहेब ठाकरे आले ते लोणावळ्यात आश्रमात आणि इकडे कार्ल्यामध्ये शरद पवार उपचार घेत होते बालाजी तांबेकडे. तर ते लोकसत्तेने माझ्या नावाने बातमी छापली की स्वामीजी दोघांना एकत्र आणणार आहे, जीवा लागे भेटी जीवा लागे आस वगैरे अशी बातमी छापली. आणि आश्रमाचे सूत्र म्हणजे ते मा त्याच्यावर स्वामीजीने माझी चंपी केली, पण तो वेगळा विषय आता. तर पद्मसिंह पाटील दोन हजार नऊमध्ये उभे राहिले आणि शिवसेना विरुद्ध, आणि केवळ सहा हजार मतांनी पद्मसिंह पाटील जिंकले. शिवसेनेचे रवींद्र गायकवाड तिथे होते. बी एस पीने मतं घेतली अठ्ठावीस हजार, बरं का. त्याच्यानंतर शिवसेनेचे दोन हजार चौदामध्ये बी जे पी शिवसेना, लक्षात ठेवा, सहा लाख मतं आणि एन पी सीच्या पद्मसिंह पाटलांना तीन लाख त्र्याहत्तर, सरळ सरळ अडीच लाखाचं मत आहे. मोदी वेव इफेक्ट, एक ते सव्वा लाख मतं जी आहे ती मोदी वेवची आहे. आणि consolidation of O B C votes, म्हणजे हे हे तुम्ही इथे बघा कसं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये ओमप्रकाश निंबाळकरांना तिकीट दिलं, हे शिवसेनेचे खासदार झाले, पण इथे पण बी जे पी शिवसेना युती आहे, म्हणजे इथे मोदी लाट कायम आहे. फरक बघा पाच लाख शहाण्णव हजार म्हणजे सहा लाख मतं, त्याच्या आगे साडेचार लाख मतं रा राणाजी सिंग म्हणजे हा जो आत्ता मुलगा आहे त्यांचा, त्याला चार लाख मतं पडले. म्हणजे पद्मसिंह पाटलांचा इथे होल्ड आहे. आता दोन हजार चोवीसमध्ये काय झालं की एन सी पीच्या अर्चना पाटील आहेत, राणा जगजित सिंगच्या मिसेस, आणि ओमप्रकाश निंबाळकर त्यांच्या विरुद्ध उभे राहिले, ते उद्धव ठाकरे गटात उभे राहिले. आता या मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य असं आहे ना की ते सहा जे विधानसभा मतदार आहेत, औसा, उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, परंडा, बार्शी, बार्शी सोलापूरमध्ये येतं, औसा लातूरमध्ये येतं. ह्यांची जे लोकल डायनामिक्स आहेत ना, लिंगायत, बसवराज पाटील, मग भाजपने इकडे घेतलं वगैरे वगैरे, हे गणित मराठा मतं आणि ओबीसी मतं आणि अजित पवारांनी केलेलं मॅनेजमेंट ह्याच्यामुळे अर्चना पाटील इथून सहज निवडून येतील. म्हणजे ही fight, Nimbalkar is a good fighter, पण उद्धव ठाकरेंचं एवढं कन्सॉलिडेशन राहिलेलं नाही वोट्सवर. मतांचं मॅनेजमेंट, लोकांचं मॅनेजमेंट, लोकांच्या मनांचं मॅनेजमेंट ह्यात उद्धव ठाकरे खूप मागे आहेत अजून. कळलं? ही जी मंडळी आहेत ना बाकीची, वोटर्सला कॉन्फिडन्स देणं, त्यांना समजून सांगणं, त्यांच्या वेगवेगळ्या समूहांना पटवून देणं, जातीची गणित जुळवणं, त्याच्यात उद्धव ठाकरे खूप मागे. अँटी मोदी जे काही मतं आहेत ती त्यांना मिळतील निंबाळकरांना, मूळ शिवसैनिकांची काही मतं मिळतील, पण मराठा मतं अजित पवारांच्या विरुद्ध जाणार नाहीत. अगदी जरांगे पाटील फॅक्टरचा काही परिणाम होत होतोय असं वाटलं तरी ती अजित पवारांच्या विरुद्ध जाणार नाहीत मराठा मतं, पद्मसिंह पाटलांच्या विरुद्ध जाणार नाहीत. तर ही जी ही जी जागा आहे ना, ही अर्चना पाटलांकडे गेल्या जमाय आता, ह्यात मला काही शंका नाही. उद्या आपण तपासून पाहूया. धन्यवाद.